बातमी राजकीय वर्तुळातून. Ajit Pawar यांच्या अध्यक्षतेखाली आज कालवा समितीची बैठक होणार आहे. जिल्ह्यातील पाणी वाटपाबाबत महत्त्वाचा निर्णय होणार आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवड शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या खडकवासला प्रकल्पातील पाण्याचं नियोजन करण्यासाठी आज कालवा सल्लागार समितीची बैठक पालकमंत्री आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या उपस्थितीत पुणे पिंपरी चिंचवड शहराला किती पाणी द्यायचं, मे महिन्यात शेतीसाठी उन्हाळी आवर्तन सोडायचं की नाही याबाबत निर्णय होणार आहे. पुणे शहराला अतिरिक्त पाणी कोटा वाढवून देण्याची मागणी होत असल्यानं या बैठकीकडे पुणेकरांचं लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे आज उपमुख्यमंत्री त्याचबरोबर पुण्याचे पालकमंत्री Ajit Pawar यांच्या अध्यक्षतेखाली कालवा समितीची ही महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. या बैठकीमध्ये पुणे असेल, पिंपरी चिंचवड असेल, या संपूर्ण विभागात पाण्याचं नियोजन कशा पद्धतीनं करायचं, पाणी वाटपाबाबत महत्त्वाचा निर्णय या बैठकीमध्ये घेतला जाणार आहे. त्यामुळे एकंदरीतच आता उन्हाळ्याची चाहूल लागू लागली आहे, यातच पाण्याची मागणी देखील दिवसेंदिवस वाढताना दिसते. आता या संदर्भात आज महत्त्वाचा निर्णय घेतला जाऊ शकतो. पाणी वाटप कशा पद्धतीने होणार हे पाहावं लागेल. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन, आज उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या अध्यक्षतेखाली कालवा समितीची बैठक आहे, काय अधिक अपडेट?
अतिशय महत्त्वाची जी बैठक आहे ती कालवा समितीची बैठक मानली जाते. काही वेळामध्ये ही बैठक जी आहे ती संपन्न झाल्याची माहिती मिळते, परंतु नेमकं पिंपरी चिंचवड आणि पुण्याच्या पाण्याबाबत नेमका काय तोडगा निघाला आहे, कारण का पुण्याची लोकसंख्या, पिंपरी चिंचवडची लोकसंख्या जी आहे ती झपाट्याने वाढते. सध्या जे पाणी दिलं जात आहे ते पाणी पुरत नाही अशा प्रकारचं मत वेळोवेळी पाणी पुरवठा विभागाने जे आहे ते मांडलेले आहे. अनेकदा जलसंपदा विभागाकडे, जलसंचलन विभागाकडे याबाबतची मागणी देखील केलेली आहे आणि त्या संदर्भात कालवा समितीची ही अतिशय महत्त्वपूर्ण बैठक जी आहे ती पार पडत होती. खरं तर मागील काही दिवसांपासून पाणी जास्त प्रमाणामध्ये पुण्याला मिळालं पाहिजे, तर पाण्याचा जो काही कोटा पुण्याला सतत दिला जातोय तो कमी आहे अशा प्रकारचं मत वेळोवेळी व्यक्त केलेलं होतं आणि त्यानंतर अजित पवारांनी ही सगळी कालवा समितीची बैठक बोलवल्यानंतर या बैठकीकडे सगळ्यांचं जे आहे ते लक्ष लागलेलं आहे. नेमकं या बैठकीच्या माध्यमातून आणि या कालवा समितीच्या याच्यातून अतिरिक्त पाण्याचा कोटा जो आहे तो पुणेकरांना मिळतोय का, पिंपरी चिंचवड शहराला किती पाणी द्यायचे, मे महिन्यात शेतीसाठी उन्हाळी आवर्तन सोडायचे की नाही याबाबत निर्णय होणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच आजच्या या बैठकीतील निर्णयाकडे आपलं लक्ष असेलच. धन्यवाद रोहन, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.